हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 2024ची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत. आता राहिला आहे ऑप्शन फॉर्म. पहिला ग्रुप आहे ए, MBBS आणि BDS, ज्याचे ऑप्शन फॉर्म 27 तारखेपासून सुरू होणार आहेत. आता ऑप्शन फॉर्म आपल्याला कसा भरायचा आहे, किती स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी वेट करायचा आहे शेवटपर्यंत, ते देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. ऑप्शन कसे भरायचे आहेत आणि जर तुमचा पहिल्या राऊंडला नंबर लागला किंवा दुसऱ्या राऊंडला नंबर लागला तर त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना तिसरा राऊंड पाहता येईल का बेटर कॉलेजसाठी, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. Okay, step by step discuss करणार आहोत. मी तुम्हाला शेवटी सांगेल कोणत्या विद्यार्थ्यांनी कॅटेगरी वाईज, बरं का, कॅटेगरी वाईज मी तुम्हाला सांगेल कोणत्या विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत वेट करायचं आहे. असे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल ते महाराष्ट्रामध्ये सीट मिळवू शकतात. ओके, आणि ते देखील रिझन वाईज मी तुम्हाला क्लिअर करेल. ठीक आहे, आता वन बाय वन तुम्हाला सांगेल मी. सो गाईज, 2024ची 85% काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेलेच आहेत आणि 27 तारखेपासून आपले ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहेत. कुणाचे? MBBS BDS group एची. आले लक्षात? कॅप राऊंड 1 ज्याची चॉईस फिलिंग आहे, आता ती आपल्याला कशी करायची आहे आपण ते सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आता पहिल्यांदा आपण कॉलेजेस पाहू. Okay guys, so guys MBBS colleges, गव्हर्नमेंटचे MBBSचे कॉलेज किती आहेत महाराष्ट्रामध्ये? 33. किती? 33 कॉलेज आहेत आणि प्रायव्हेटचे कॉलेज आहेत 22. प्रायव्हेटचे कॉलेज आहेत 22. आता गव्हर्नमेंटमध्ये 3 ते 4 नवीन कॉलेज येतील आणि प्रायव्हेटमध्ये एक साधारणतः 2 ते 3 येतील, ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला येतील बरं का, पहिल्या राऊंडला येणार नाही. आता लक्षात, यामध्ये 22 जे कॉलेज आहेत यामधलं आहे ना पालघर जे वेदांता कॉलेज आहे ते बकवास कॉलेज आहे, बिलकुल चांगलं कॉलेज नाही आहे, कारण की त्या ठिकाणी स्कॉलरशिपचा कुठल्याही कॅटेगरीचा बेनिफिट नाही आहे. एक साधारणतः 17 ते 18 लाख कॉलेजची फीस आहे. तर वेदांता जे पालघरचं कॉलेज आहे ते सर्व विद्यार्थ्यांनी अवॉइड करा. ज्यांना 18 लाख भरणं होत असेल पॉसिबल ते त्याने ॲड करू शकतात. ओके, म्हणजे या ठिकाणी 21 कॉलेज होतील, जर मायनस केलं तर 21 होतील, ॲड केलं तर 22 होतील. आलं लक्षात? MBBSचे कॉलेज. त्यानंतर BDSचे गव्हर्नमेंटचे कॉलेज किती आहेत? 4 आणि प्रायव्हेटचे कॉलेज आहेत 25. तुम्हाला जर BDSमध्ये इंटरेस्ट असेल तर ते देखील विद्यार्थी करू शकतात. BDSसाठी तुम्ही एलिजिबल जरी असताल शेवटपर्यंत लागू शकतात, कारण की 2023ला BDSचे साधारणतः 10 ते 11 राऊंड झाले होते, 10 ते 11, त्यामुळे सीट्स राहतात, 2400 जागा राहतात प्रायव्हेटसाठी, खूप सीट्स शिल्लक राहतात, त्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थी जातात, सीट विद्यार्थी सोडून जातात, काही विद्यार्थी सीट्स हे सोडून जातात. आलं लक्षात? ठीक आहे. आता त्यानंतर नोट गाईजा, गुड न्यूज आहे सर्व मुलींसाठी. मुलींसाठी सर्व ज्या मुलींचे इन्कम 8 लाखाच्या आत आहे त्या सर्व मुलींसाठी गुड न्यूज आहे. रिझन काय आहे? इंजिनिअरिंगचे जे आपले राऊंड झालेले आहेत, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, 2 राऊंड झालेले आहेत. दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट लागायचा राहिलेला आहे. पहिल्या राऊंडला ज्या ज्या मुलींनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्या मुलींना कुठल्याही प्रकारची फीस कॉलेजने घेतलेली नाहीये, कुठल्याही प्रकारची कॉलेजने फीस घेतलेली नाहीये इंजिनिअरिंगसाठी. आलं लक्षात? त्यामुळे मेडिकलच्या मुलींना देखील फायदा होईल.
त्या मुलींना फीस भरायची गरज नाही पडणार. ज्या मुलींचे 8 लाखाच्या आत इन्कम आहे, OBC, EWS, SEBC या तीनच कॅटेगरीच्या मुली बरं का, बाकीच्या सर्व मुली नाहीत बरं का. कोणत्या कोणत्या? OBC category, EWS category आणि SEBC category, या तीनच कॅटेगरीच्या मुलींना बेनिफिट भेटलेला आहे इंजिनिअरिंगमध्ये. कॉलेजने कुठल्याही प्रकारचे पैसे घेतलेले नाहीत ॲडमिशनच्या वेळेस पहिल्या राऊंडला. आलं लक्षात? त्यामुळे ही न्यूज आहे गुड न्यूज मुलींसाठी. आलं लक्षात? As well as bad news काय आहे मुलांसाठी की तुम्हाला कॉम्पिटिशनला वाढणार आहे, कट ऑफ वाढणार आहे. जी मुलगी घेऊ शकत नव्हती आता ती देखील घेईल, त्यामुळे मुलांना थोडीशी अडचण येणार कट ऑफमध्ये. आलं लक्षात? त्यांना जर सीट भेटत असेल पॉसिबली तर आता त्याचे चान्सेस कमी झालेले आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, आता पहिल्यांदा आपण डिस्कस करू कॅप राऊंड चॉईस फिलिंग. हा, चॉईस फिलिंग कॅप राऊंड 1 आणि कॅप राऊंड 2 बद्दल. कॅप राऊंड 1 आणि कॅप राऊंड 2 बद्दल आता सांगतो तुम्हाला काय काय करायचंय. गाईज, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट हे जे कॉलेजेस आहेत ना, सर्व ऑप्शन टाका, सर्व ऑप्शन टाका, तुम्ही सर्व ऑप्शन टाका, काहीही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. पहिल्या राऊंडला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. सर्व ऑप्शन टाका, काही अडचण येणार नाही तुम्हाला category wise, cut off wise बरं का. कारण की जर तुम्हाला पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं आणि तुम्हाला आवडलं नसेल तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. फ्री एक्झिट आहे म्हणून एक्सपेरिमेंट मात्र करा, फ्री एक्झिट आहे म्हणून एक्सपेरिमेंट मात्र करा. कॉलेज भेटू न भेटू, कॉलेज भेटलं तर फ्री एक्झिट घ्या, आवडलं तर घ्या. आलं लक्षात? पण एक्सपेरिमेंट करा, कारण की फ्री एक्झिट आहे, 100% फायदा घ्या. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यामध्ये तुम्ही म्हणत असता सर ओके तुमचं समजलं आम्हाला, आता कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणते ऑप्शन टाकायचे? सो गाईज, कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणते ऑप्शन टाकायचे आहेत? 630च्या पुढच्या विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंटचे ऑप्शन टाका, कॅटेगरी वाईज बरं का, तुमच्या तुमच्या हिशोबाने कॅटेगरी वाईज. आणि एक साधारणतः 500 ते 630च्या आतल्या विद्यार्थ्यांनी दोन्ही पण ऑप्शन टाका, दोन्ही पण, गव्हर्नमेंट असेल प्रायव्हेट असेल. भेटलं तर फ्री एक्झिट घ्या तुम्ही, भेटली तर फ्री एक्झिट घ्या, आवडलं तर घ्या. गव्हर्नमेंटचे पण टाका आणि प्रायव्हेटचे पण टाका. फक्त 630च्या विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंटचे टाकू शकतात. ओके, लक्षात? समजलं तुम्हाला? त्यानंतर काही आता नीट इम्पॉर्टंट आहे, थोडंसं इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट राऊंडला जर कॉलेज भेटले तुम्हाला, फर्स्ट राऊंडला जर कॉलेज भेटले आणि ते तुम्हाला आवडले, तुम्हाला ते आवडले तर ॲडमिशन घेऊन तुम्ही आहे ना सेकंड राऊंडसाठी वेट करू शकता. ॲडमिशन घेऊन तुम्ही सेकंड राऊंडसाठी वेट करू शकता. रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय? रिटेन्शन फॉर्म जर भरला तुम्ही तर त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालं. रिटेन्शन फॉर्म भरायचा नाहीये, तुम्ही पुढच्या राऊंडसाठी थांबायचा आहे. रिटेन्शन फॉर्म भरला नाही, तुम्ही ऑटोमॅटिक पुढच्या राऊंडला गेलात. ओके, जर तुम्हाला सेकंड राऊंडला जर कॉलेज अपग्रेड झालं तर पहिल्या राऊंडचं कॉलेज निघून जातं, हे क्लिअर सांगतो तुम्हाला. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर राऊंडसाठी ऍडमिशन वेट करा. ओके, इन केस जर तुम्हाला कॉलेज आवडले नाही, पहिल्या राऊंडचे जर तुम्हाला कॉलेज आवडले नाही तर फ्री एक्झिट घ्या, नो इश्यू, काही प्रॉब्लेम नाहीये, फ्री एक्झिट घ्या. जर तुम्हाला पहिल्या राऊंडला कोणतेही कॉलेज भेटलं आणि तुम्हाला ते आवडलं नाहीये, कोणत्या कारणास्तव ते नको पाहिजे तुम्हाला, तर ते तुम्ही सोडून घ्या. डायरेक्टली तुम्ही ही फ्री एक्झिट घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाहीये. ओके, आलं लक्षात? नोट घ्यायचा, नोट आता ही इम्पॉर्टंट आहे. फ्री एक्झिट ही फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच आहे. आता सांगतो तुम्हाला, फ्री एक्झिट ही फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच आहे, सेकंड राऊंडसाठी नाही, थर्ड राऊंडसाठी नाही, फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठी फ्री एक्झिट आहे. तुम्ही त्या ठिकाणी एक्सपेरिमेंट करू शकता. ओके, आलं लक्षात? त्यानंतर गाईज 27 ऑगस्टपासून आपले ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहेत, 29 तारखेपर्यंत आहेत, 6 पर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. आलं लक्षात? 6 पर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर चॉईस लॉक करा गाईज, प्लीज. तुम्हाला आता सांगतो केअरफुली, ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरतात ओपन सोडू नका, चॉईस लॉक करा. चॉईस लॉक करणं गरजेचं आहे 85%साठी. ओके, ऑल इंडियासाठी, ऑल इंडियामध्ये ऑटो लॉक होतं, पण 85%साठी तुम्हाला चॉईस लॉक करायची आहे, तुम्हाला चॉईस लॉक करायची आहे. आलं लक्षात? शेवटपर्यंत तुम्हाला चॉईस लॉक करायची आहे. इन केस चॉईस लॉक केली तुम्ही, हा चॉईस लॉक केली, आता समजा चॉईस लॉक केली तुम्हाला समजलं, आता तुम्ही चॉईस लॉक केली पण तुम्हाला आठवलं की सर मला एखादं कॉलेज ऍड करायचं आहे किंवा डिलीट करायचं आहे, ऍड करायचं आहे किंवा डिलीट करायचं आहे, हा तुम्हाला परत ऍड करायचं आहे किंवा डिलीट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला ऑप्शन टाकायचा असेल, तर तुम्ही अनलॉक करून ऑप्शन टाकू शकता. पण तुम्ही आहे ना अनलॉक करून ऑप्शन टाकू शकता. मेल आयडी वरती OTP आणि तुमच्या मोबाईलवरती जो नंबर रजिस्टर केला आहे त्याच्यावरती OTP, ते OTP टाकून तुम्ही अनलॉक करू शकता. ओके, अनलॉक करून ते ऑप्शन टाकू शकता. पण शेवटी जरी तुम्ही अनलॉक केला, शेवटी तुम्ही आहे ना चॉईस लॉक करा. आलं लक्षात? चॉईस लॉक नक्की करा, विसरू नका. आलं लक्षात? ठीक आहे, चॉईस लॉक पर्यंत समजलं तुम्हाला. त्यानंतर काय आहे काहीच, आता हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे सर्व पॅरेंट्ससाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, हे ऐका, खूप इम्पॉर्टंट आहे. रिझन काय सांगतो तुम्हाला. SML आली, आता महाराष्ट्राची तुमची स्टेट मेरिट लिस्ट आली, याच्यावरती आपली काउन्सिलिंग सुरू आहे. SML आल्यानंतर कोणीही जास्त घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, काही असो काही असो, नंबर लागू न लागू टेन्शन घ्यायचं नाहीये. आता सांगतो तुम्हाला रिझन काय आहे, तुम्हाला वेट करायचं आहे शेवटपर्यंत, राऊंड कोणतेही असो वेट करायचा आहे. घाबरून तुम्हाला जर कॉलेज भेटत असेल तर मी देखील घाबरेल, मी देखील टेन्शन घेईल. तुम्हाला जर टेन्शन घेऊन कॉलेज भेटत असेल तर मी देखील टेन्शन घेईल, मला ते सांगा तुम्ही. आलं लक्षात? त्यामुळे घाबरून अथवा टेन्शन घेऊन काही फायदा होणार नाहीये. काउन्सिलिंगमध्ये एक्सपिरियन्स घ्या, काउन्सिलिंगमध्ये वेट करा, सिच्युएशनवर सर्व काही डिपेंडिंग आहे. आलं लक्षात? ठीक आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाहीये. आताच क्लिअर करतो. आणि आणखी एक टॉपिक नोट आहे, नोट गाईज, फर्स्ट आणि सेकंड राऊंड महाराष्ट्रामधला बरं का, फर्स्ट आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ हायच राहणार बरं का. तुम्ही काही पण करा, तुम्ही काही पण करा, पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ हायच राहणार. जसं MBBS all इंडियाचा राहिलेला आहे तसं सेम पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ हायच राहणार. त्याच्यामुळे घाबरायचं नाही. माझा पहिल्या राऊंडला नंबर का लागला नाही, दुसऱ्या राऊंडला नंबर का लागला नाही, गाईज तिसऱ्या राऊंडला पण लागू शकतो आणि चौथ्या राऊंडला पण लागू शकतो. असं नाहीये की आपल्याला नंबर लागणार नाही. तुम्ही क्लोजमध्ये असताल तर तुमचा 100% नंबर लागेल. आता सांगतो तुम्हाला कोणतंही, आता तुमची पहिली प्रायोरिटी काय असायला पाहिजे, सर आम्हाला काही असो महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटचं कॉलेज भेटायला पाहिजे, मला हेच कॉलेज पाहिजे, मला तेच कॉलेज पाहिजे, हे नको आहे. आता जे विद्यार्थी एकदम क्लोजमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांनी पहिली प्रायोरिटी आहे, म्हणजे त्यांना कॉलेज कसंही भेटायचं आहे, कोणतं का कॉलेज भेटणार. जर तुम्हाला पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं तर तुम्ही सेकंड राऊंडला विचार करू शकता, सर मला ते कॉलेज भेटू शकतं का, ते कॉलेज मिळायला पाहिजे, हे विचार करू शकतात. पण जोपर्यंत तुमच्या हातात कोणतेही कॉलेज नाही असं समजू नका मला कॉलेज हे पाहिजे मला ते पाहिजे, असं नाही जमत. क्लोज जे विद्यार्थी क्लोज आहेत आपल्या स्कोअरमध्ये त्या विद्यार्थ्यांसाठी ही ॲडवाईस आहे. लक्षात, जे कॉलेज भेटेल तुम्ही घ्या. ओके, त्यानंतर वेट, हा वेट लास्ट राऊंडपर्यंत काहीच वेट करा. ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं आहे लास्ट राऊंडपर्यंत वेट करा. आता रिझन काय आहे, मी तुम्हाला आहे ना काही स्कोअर सांगतो मी तुम्हाला, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांना गाईज नीट आहे का, जर तुम्ही वेट करत असाल तर कोणत्या विद्यार्थ्यांना MBBS government आणि MBBS प्रायव्हेटसाठी वेट करायचं आहे, कॅटेगरी वाईज मी तुम्हाला स्कोअर सांगतो. या विद्यार्थ्यांनी वेट करावं, कारण की तुमचे चान्सेस आहेत महाराष्ट्रामध्ये लागण्यासाठी. रिझन आहे अदर स्टेटची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे तर विद्यार्थी त्या ठिकाणी जाणार, प्रायव्हेटचे बरं का, गव्हर्नमेंटचे तर महाराष्ट्रातच घेतील, पण प्रायव्हेटच्या विद्यार्थ्यांना गोल्डन चान्स कोणता आहे, अदर स्टेटची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे. महाराष्ट्राचा तिसरा आणि चौथा राऊंड येण्याच्या अगोदर तिकडची काउन्सिलिंग संपते, त्यामुळे जे विद्यार्थी तिकडे गेलेले आहेत त्यांच्या जागा तुम्हाला भेटू शकतात. ओके, त्यामुळे जे विद्यार्थी वेट करतील त्यांना 100% फायदा आहे. मी जास्तीत जास्त एक साधारणतः 2 ते 3 हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो, त्यामुळे बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे जे विद्यार्थी वेट करतील त्यांना 100% फायदा होईल. आलं लक्षात? आता काही आपण सेफ स्कोअर पाहू, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांना वेट करायचं आहे 2024च्या गव्हर्नमेंट आणि MBBS सीटसाठी. ओके, कॅटेगरी वाईज पहिल्यांदा गव्हर्नमेंट पाहू. हा, पहिल्यांदा गव्हर्नमेंटचं पाहू. ओपन आहे ना 610, 610च्या वरच्या विद्यार्थ्यांनी ओपनसाठी 610 गव्हर्नमेंटचा आहे बरं का, MBBS government 2024 साठी विद्यार्थ्यांना वेट करायचं आहे. कोणत्या ते सांगत आहे आपण. हा, ओपन 610, SC 515च्या वरचे, ST 390, VJ 562, NT1 543, NT2 597, NT3 602, OBC oblique SBC 607, EWS 607 ते 608 आणि SEBC जी तुमची कॅटेगरी येणार आहे 609 ते 610. या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटसाठी वेट करा शेवटच्या राऊंडपर्यंत बॅकअप ठेवून. आत्ता सांगतो तुम्हाला, असं समजून असं सांगू, असं म्हणू नका नंतर सर तुम्ही सांगितलं भेटलंच नाही. सर काय, मी फक्त वेट करायला सांगतो सर, काहीच तुम्हाला आता सांगतो, तुम्हाला वेट करायला सांगतोय. असं नाहीये की हे खरं होईल, जर खरं झालं तर तुमचाच फायदा आहे, त्याच्यामुळे तुम्ही वेट करा गाईज. ओके, गव्हर्नमेंटसाठी ठीक आहे. आता प्रायव्हेट MBBS साठी 2024 साठी कोणत्या विद्यार्थ्यांनी वेट करायचं आहे? 560च्या विद्यार्थ्यांनी, 560 ओपनसाठी 560, SC कॅटेगरीसाठी 498, SC कॅटेगरीसाठी 498, SC 490 पण येऊ शकतो, पण 498 मी माझ्या परीने सांगत आहे तुम्हाला, म्हणजे एक्सपेक्टेड जी काय माझं होमवर्क केलेलं आहे त्यानुसार 490 देखील या ठिकाणी राहू शकतं. ओके, त्यानंतर ST 368, STचा कट ऑफ खाली वर जातो काहीच, कारण की व्हॅलिडिटीचा प्रॉब्लेम आहे, खूप विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी नसते, त्यामुळे आहे ना हा कट ऑफ राहील. ओके, त्यानंतर VJ 545, NT1 527, NT2 566, NT3 570, OBC/SBC 557, EWS 558 आणि SEBC 560. या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी वेट करावं महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटच्या प्रायव्हेटच्या सीटसाठी 2024 साठी. रिझन काय आहे? अदर स्टेटचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, अदर स्टेटचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. ऑफकोर्स आपल्या महाराष्ट्राचे विद्यार्थी देखील त्या ठिकाणी पार्टिसिपेट करणार. कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, बिहार असेल, छत्तीसगड असेल, MP असेल, UP असेल, त्या ठिकाणी ते तिकडसाठी वेट करणार. रिझन काय आहे? आपले काउन्सिलर त्यांनी सांगितलेलं आहे तुमचा नंबर लागणार नाहीये, त्यामुळे हे जे विद्यार्थी आहेत ना, हे विद्यार्थी अदर स्टेटला रजिस्ट्रेशन करून आपली आपली सीट तिथे कन्फर्म करतात. अदर स्टेटची काउन्सिलिंग अगोदरच सुरू झालेली आहे आणि त्यांचे ऑप्शन फॉर्म देखील सुरू झाले आहेत. महाराष्ट्रामध्ये सांगतो तुम्हाला बरं का, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट असो प्रायव्हेट असो, गव्हर्नमेंट असो प्रायव्हेट असो, MBBS साठी आहे ना तिसरा आणि चौथा राऊंड आहे ना ऍक्शनचा असेल. तिसरा आणि चौथा राऊंड जो असेल तुमचा निर्णायक राऊंड असेल बरं का, तिसरा आणि चौथा राऊंड महाराष्ट्रामध्ये. रिझन काय आहे? अदर स्टेटचे तोपर्यंत 2 राऊंड होतात आणि विद्यार्थी तिकडे ऍडमिशन घेऊन अडकतात, आपण काही करू शकत नाहीये. त्यामुळे तुम्ही जर वेट करताल तर 100% तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि प्लस पॉईंट काय आहे? दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला नवीन कॉलेज ऍड होतात, दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला नवीन कॉलेज ऍड होतात, ते देखील तुम्हाला बेनिफिट आहे. आलं लक्षात? कॉलेज 100% येतील गाईज, काही प्रॉब्लेम नाहीये. ब्राउचरमध्ये आलेले आहेत, रेडमध्ये आलेले आहेत, तर राऊंडमध्ये येऊ शकतात ते आपल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वेट करा. आणि आता सांगतो, वेट केल्याशिवाय तुम्हाला कॉलेज भेटणार नाहीये. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही शक्यतो मला मेसेजच करा, कारण की ऑप्शन फॉर्ममध्ये मी बिझी राहील. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा किंवा कमेंटमध्ये विचारा गाईज, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला SML असेल, सेफ स्कोर असेल, कॅटेगरी तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल मी तुम्हाला देईल. आणि मेन इम्पॉर्टंट, आपला ग्रुप जॉईन करा. मी कॉलेजच्या लेटेस्ट याद्या तुम्हाला शेअर करणार आहे ग्रेड वाईज, ओके, आणि फीस वाईज. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.